नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत, ईश्वरीच्या खांद्यावरती अर्णव हात ठेवतो तर ती त्याच्याकडे पाहू लागते. तर तो तिला सांगू लागतो की आज खूप सारे पाहुणे आले आहे आणि त्यांच्या सगळ्यांसमोर आपण कपल आहोत हे दाखवण्यासाठी तरी आज आपल्याला चांगलं वागावंच लागेल, एकमेकांसोबत असं हात ठेवून वगैरे सगळ्या पार्टीत राहावंच लागेल. ह्या गोष्टीला मग इथे ईश्वरी ही होकार देते, पाहुण्यांसमोर तरी आपण दोघं नवरा बायको हे दाखवावं लागेलच. आणि इथे तो तिला 2 मिनटं सोडून इकडे तिकडे काय जातो तर ती त्याला लगेच शोधण्यासाठी इकडे तिकडे शोधाशोध करू लागते आणि तो ह्या गोष्टीची मजा घेत असतो की ही मला शोधते की नाही. तर ती शोधत असते, तिच्यासमोर तो अपघात जाऊन उभा राहतो आणि मग ती त्याला पाहून घाबरते आणि मग तो विचारतो, तू मला शोधत होती ना? तर ती नाही म्हणते. तर तो म्हणतो, खरं बोल, तू मला शोधत होती? तर ती म्हणते, हो, मला वाटलं कुठे गेले कुठे नाही, पार्टी खरं तर आपल्या दोघांसाठी आहे, मग तुम्ही कुठे आहे मला माहिती असायला हवं ना, म्हणून तुम्हाला शोधत होते. आता इथे राकेशने ज्या बायकांना सुपारी दिली आहे त्या त्याच्याच अवतीभोवती घोटाळा घालत असतात. त्यांचा प्लॅन असतो की वेळ संधी जेव्हा जशी मिळेल तसं ताटाखालून चॉपर काढायचं आणि त्याचा काम काढायचं. म्हणून त्या त्याच्या अवतीभोवती फिरत जवळजवळ जाऊ लागतात. त्याच वेळेला मामा तिथे येतात आणि त्या बायका परत लांब पळून जातात. इथे आता सगळ्यांसमोर अर्णव आणि ईश्वरी बनून आलेले असतात आपले आकाश आणि नम्रता. त्यांनी सगळ्या पार्टीमध्ये अनाऊन्समेंट केलेली असते, सगळेजण इथे जमा व्हा. आणि मग सगळ्यांसमोर ते बोलू लागतात की आज तुम्हाला एक कहाणी सांगणार आहे मी. आता ही कहाणी आहे आपल्या अर्णव ईश्वरीच्या लग्नाची, प्रेमाची. इथे वर्णन करून ते सगळ्या गोष्टींचं आता दृष्टावा दाखवणार. सगळ्यांना ते बसायला सांगतात पार्टीमध्ये. आता इथे राजा आणि राणीची कहाणी सुरू होते. राजा खूप श्रीमंत, राणी बडबडी, साधारण घरातली, आणि त्यांची पहिली मुलाखत कशी झाली तिथून सगळी सुरुवात करणार असतात. आणि ईश्वरीला आणि अर्णवला ह्या गोष्टीचं सरप्राईज असतं, यांनी तर आपल्याला वेगळं सरप्राईज देऊन टाकलं, आपली कहाणी बनवली आहे यांनी. आणि मग कहाणीला सुरुवात होती ती पहिल्या भेटीपासून. पहिली भेट ज्या वेळेला ईश्वरी चुकून त्या रॅम्पवरती गेलेली, तिच्यासोबत झालेली घटना, त्या सगळ्या घटनांचा तिथे उजाळा सुरू होतो. आणि त्याच्यानंतर ॲक्सिडेंट होतो, तेव्हाही आता एवढी मोठी काच फोडली, त्याच्या बदल्यात काहीतरी द्यावं लागेल म्हणून आईचं आणि वडिलांचं फोटो असलेलं लॉकेट गहाण अर्णवकडे दिलं. त्याच्याकडे जॉब करायला सुरुवात जेव्हा केली तेव्हाची गडबड घोटाळे, अर्णव कसा भडकूचंद होता, आपली ईश्वरी कशी बडबडी होती, ह्या सगळ्या गोष्टींचं वर्णन तिथे केले जातं. राकेशला मात्र घाई झाली आहे ते म्हणजे अर्णवच्या मरणाची. त्याने दिलेली सुपारी कधी काम करणार हे पाहत असतात ते. आता इकडे धोका कसा झाला ह्या गोष्टीवरती जेव्हा ईश्वरीच्या आणि अर्णवच्या कहाणीमधली स्टोरी चालू असते ती सांगताना ते दोघंही एकमेकांकडे पाहू लागतात. खरं तर जे घडले ते कुणाला अजून माहितीच नाही. अर्ध्या गोष्टीतनं इथे कहाणी तर चालू आहे, लग्न झालं एकदाचं.
पण पुढे आपल्याला ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे पाहून एकमेकांना खानाखुणा करताना दिसतात. राकेशकडे पाहतात, त्याने केलेला धोका आठवतात आणि अर्णव ईश्वरीला सांगतो की मी तुझ्यासाठी इथे कायम आहेच. आता ईश्वरी उठून तिच्या बहिणीकडे नम्रताकडे जाते, खूप छान परफॉर्मन्स केला आहे म्हणून. आणि अर्णव मात्र एकटाच खुर्चीवर बसलेला असतो. आता राकेश त्या बायकांना खुणवतो की एकटा आहे, संधी साधा आणि तुमचं काम करा. आता त्या बायका दोन्ही बाजूनी दोन जातात आणि त्यांच्या ताटाखालचं चॉपर हाताने खेचू लागतात. त्याच वेळेला काय घडलं की अर्णवला मामांनी बोलवलं. मामांनी आवाज दिल्यानंतर अर्णव उठून त्यांच्याकडे जाऊ लागतो आणि त्या बायकांचा प्लॅन पुन्हा एकदा तिथेच फसतो. त्यांना खरं तर पाठीमागनं वार करून निघून जायचं होतं, पण अर्णव पुन्हा एकदा पार्टीमध्ये सगळ्यांच्या मधोमध जाऊन उभा राहिला. तिथे गप्पा गोष्टी चालू असतात की लग्न झालं आहे, आता एखाद्या वर्षात आपल्या घरात ईश्वरी येणार की अर्णव. ईश्वरी आली तर बडबड बडबड नॉनस्टॉप बडबड, आणि अर्णव आला तर आपल्या घरामध्ये फक्त डाएट फूड शिजणार. या गोष्टीवरती सगळेजण हसू लागतात आणि हसता हसता मग इथे लावण्या सगळं काही ऐकत असते. लावण्याचा मात्र आता संताप झालेला असतो. हे गोष्टी इतकी पुढे जाऊन पोचली आहे, इथे मी यांचं लग्न कसं मोडायचं तो विचार करते. तर तिच्या हातातला ग्लास ती धाडकन खाली फोडते आणि सगळेजण खूप घाबरतात. लावण्याला काय झालं? अर्णव मग तिला विचारतो, लावण्या what is this? मग ती सांगू लागते की तू माझ्या अंगाला हळद लावलीस, त्या हळदीतनं उठून गेलास आणि ह्या थर्ड क्लास जी मिडल क्लास जिला तुझ्या सोबत उभी राहायची लायकी नाही, अशा लायकी नसणाऱ्या बाईला बायको बनवून घरी आणलं आणि मी मात्र तिथेच अर्ध्याच लग्नात उभी राहिले. माझं स्वप्न अर्धवटच राहून गेलं, ते मला पूर्ण करायचं आहे. तू ह्या मुलीला सोड आणि माझ्याशीच पुन्हा एकदा लग्न करायचं. अर्णव तिला म्हणत असतो की तू जे काय मूर्खपणाने बोलतोय ते आत्ताच्या आत्ता स्टॉप कर. तर ती म्हणते मी नाही स्टॉप करणार, इथे मला माझं स्वप्न मोडल्याचं इतकं दुःख आहे आणि तू ह्या लायकी नसणाऱ्या मुलीला ह्या पार्टीमध्ये बायको बनवून मिरवत आहे, ही गोष्टच मला सहन होत नाही आहे आणि सारखी सारखी तू माझ्या बायकोची लायकी का काढतेस असं आता अर्णव तिला म्हणतो. आणि तू जे काही चुकीचं बोलते ते आत्ताच्या आत्ता स्टॉप कर इथल्या इथे. पण तिचा आवाज इतका, स्वर इतका वाढतो की तिथेच लावण्याच्या कानाखाली अर्णव ठेवतो साट आणि लगेच टाळ्यांचा गडगडाट सुरू होतो. आता सगळेजण टाळ्या वाजवत असतात. वल्लवी इथे लावण्याला विचारते काय झालं, ती भानावर येते. हे तिचं स्वप्न होतं उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं. आणि इकडे सगळेजण बोलत असतात की लग्नानंतर एखाद्या वर्षात मला आत्या बनायचं आहे. अंजली सांगत असते मला भाऊबीजेला पुढच्या आत्या झालेलं हवं आहे बरं का ईश्वरी. ईश्वरी लगेच तिकडनं मी आले असं म्हणत जात असते. त्याच वेळेला तिची बहीण म्हणते नाही, नवीन कपलने आता इथे डान्स करायचा आहे, तर यांच्यासोबत डान्स कसा असा आता इथे अवघडलेल्या परिस्थितीत इथे ईश्वरी बोलत असते की मी नाही करू शकत, पण सगळ्यांच्या इच्छेखातर अर्णव तिला हात पकडून म्हणतो की आपण डान्स करूया. आणि इथे नम्रताही म्हणत असते की मी तुला इथून जाऊच देणार नाही, न्यू वेड कपल आहात तुम्ही, तोपर्यंत डान्स करत नाही तोपर्यंत इथून जायचंच नाही. सगळेजण तिथे हट्ट करू लागतात. लावण्याला मात्र आता हे सहन होईना. लावण्याने लगेच आता तिथनं पार्टीतनं बाहेर जायचा निर्णय घेतला. वल्लवी तिला थांब म्हणत असते, समजवण्यासाठी तिच्या मागे मागे जाते आणि लावण्याचा संताप झालेला असतो की काहीही करून मला ही पार्टी बिघडवायची आहे, आता संधी साधताच आपण ही पार्टी खराब करूया. इकडे ईश्वरी आणि अर्णवचा छान प्रकारे डान्स होतो. बाहेर केटरिंगचा काहीतरी प्रॉब्लेम झाला हे पाहण्यासाठी ज्यावेळेला अर्णव एकटाच जातो त्यावेळेला तिथे केटरिंगमधल्या काही बायका त्याच्यावर हल्ला करतात. तो एकटा असतो, बायकांना मारायचं नाही हा त्याचा रूल. त्या बायकांच्या हातनं तो मार खात असतो आणि त्यातली एक बाई कोयता उचलून त्याच्यावर ज्या वेळेला वार करणार त्याच वेळेला तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि बघता बघता त्या चार जणींनी त्याला खाली पाडलेलं असतं आणि कोयत्याने मारण्याचा प्रयत्न करू लागतात. त्याच वेळेला तिथे ईश्वरी पोचते आणि ईश्वरी आता त्या बायकांना चांगलाच धडा शिकवते. बघता बघता ती त्या बायकांशी एकदम निडरपणे लढाई करते, एकदम छान प्रकारे त्या बायकांना चोप देते. त्या बायका लढत असतात, त्या दोघांवरही वार करण्याचा प्रयत्न करू लागतात. ईश्वरी मात्र आता चवतळलेली असते. तिला भीती असते की माझ्या नवऱ्यावरती कोणतंही संकट येऊ नये, माझ्या नवऱ्याचा जीव वाचवायचा आहे, हाच विचार करून ती आता त्या बायकांसोबत लढत असते. त्यांच्या मागे ती धावू लागते. त्या बायका पळून जातात. त्या पळत असताना ती त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू लागते. अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो, बस त्यांच्या मागे जाऊ नको, मी जंटलमॅन आहे त्याच्यामुळे मी बायकांना मारू शकलो नाही, पण माझ्या बायकोने त्या बायकांची चांगलीच धुलाई केली. I am proud of you. इथे ईश्वरी म्हणते प्राऊड ऑफ you, मला ह्या गोष्टीचं जास्त टेन्शन आहे की आपल्या घरातल्या घरात तुमच्यावरती एवढा मोठा हल्ला कोणीतरी केला आहे आणि तुम्ही मला त्या बायकांमागे जाऊही दिलं नाही. त्या बायका कोण होत्या, कुठून आल्या, त्यांना कोणी हे काम करायला सांगितलं होतं, तुमच्यावरती जीवघेणा हल्ला घरातच कोणी केला असेल? आता ह्या प्रश्नाचं उत्तर ईश्वरी आणि अर्णव शोधणार आणि दोघंही एकमेकांना म्हणत असतात की हे काम नक्कीच राकेशने केलेलं आहे. तोच सकाळी ओवाळताना म्हणत होता की हा फोटो शेवटचा असू शकतो. आता राकेशचं काही खेर नाही. ईश्वरी मात्र आता त्या कुंकावर आलेल्या संकटावर चांगलीच मात करणार, चांगलाच धडा शिकवणार. चला तर मग चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपण.